गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. चातुर्मासातील श्रावण मासात व्रत वैकल्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्ट चतुर्थीचे व्रत फार प्राचीन आहे. श्रावणातील संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. गणपती बाप्पा हे अबालवृद्धांचे आराध्य दैवत, तसेच आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. श्रावणातील चतुर्थीला गणरायाचे विशेष मानले जाणारे संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफल देतो अशी मान्यता आहे. मात्र चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असे म्हटले जाते. पण आपल्याला जर उपवास करणे शक्य नसेल तर या दिवशी गणपती बाप्पाची पूजा आणि सेवा ही आपल्याला करायचीच आहे. तसेच काही उपाय देखील करावे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात, ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलांची देखील प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, त्याने कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहू नये असे प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते. तर आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय हे करायचे आहे. अगदी तुमची मुले बाहेरगावी असतील, शिक्षणासाठी असतील किंवा नोकरीसाठी असतील तरी पण तुम्ही हे उपाय करू शकता. मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल किंवा मुलगी असेल त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल की ज्यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा त्यांच्यावरती सदैव राहील व मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती देखील होईल. आता भरपूर वेळा मुलांना नजरबाधा देखील झालेली असते की ज्यामुळे ते अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांना पाहिजे तसे यश हे मिळत नाही. मग या दिवशी कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. यशोदा मातेने देखील श्रीकृष्णासाठी हे श्रावण संकष्ट चतुर्थीचे व्रत केले होते असे म्हणतात. भगवान श्रीकृष्ण बालवयात अतिशय खोडकर होते हे सर्वश्रुत आहे. श्रीकृष्णांनी खोडकर स्वभाव सोडून द्यावा आणि चार चौघा मुलांसारखे वागावे म्हणून यशोदा मातेने हे व्रत केल्याचा उल्लेख आहे. हजारो वर्षे हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. या संकष्ट चतुर्थीचे व्रत गुरुवारी 22 ऑगस्टला दुपारी 1:46 सुरू होते, तर शुक्रवारी 23 ऑगस्टला सकाळी 10:38 संपते. भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असली तरी संकष्ट चतुर्थीचे व्रत प्रदोषकाळी चंद्रोदय झाल्यावर केले जात असल्याने 22 ऑगस्टलाच हे व्रताचरण करावे असे सांगितले जाते. आता आपल्याला या दिवशी सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. आपल्याला गणपती बाप्पाची या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. मग तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पाचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर आपल्याला पूजा ही करायची आहे.
तर आपल्याला एक चौरंग मांडायचा आहे किंवा एखादा पाट मांडला तरी पण चालेल. त्यावरती लाल रंगाचे वस्त्र हे टाकायचे आहे. आता आपल्याला एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पाला आपण प्रथम अभिषेक करायचा आहे. तुमच्या घरातील जर मुले ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच तुम्ही गणपती बाप्पाला अभिषेक करायला सांगावा. अभिषेक करत असताना आपण गणपती अथर्वशीर्ष म्हणावे किंवा तुम्ही ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मग बाप्पाला अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही पंचामृताने अभिषेक हा करू शकता. आता अभिषेक करताना जे काही पाणी आहे ते पाणी आपल्या मुलांना थोडंसं ग्रहण करायला द्यायचं आहे. हे पाणी ग्रहण केल्यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा मुलांना मिळत असतो. मग अगदी छोटे मुले असतील किंवा मोठे मुले असतील त्यांना देखील तुम्ही हे पाणी ग्रहण करायला देऊ शकता. अगदी अगोदरचं जे काही पाणी आहे ते तुम्ही साईडला काढू शकता. नंतर तुम्ही परत अभिषेक करून ते पाणी मुलांना ग्रहण करायला दिलं तरी पण चालेल. यामुळे आपल्या मुलांची देखील बुद्धी ही कुशाग्र होत असते. आता गणपती बाप्पाला आपण स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहे. मग आपण दुर्वाची जुडी, जास्वंदाचं फूल हे बाप्पाला अर्पण करावं. तसेच गणपती बाप्पाला चंदनाचा टीका देखील जरूर लावायचा आहे. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला मूग लागणार आहे. आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहे. हिरवे मूग घेतल्यावरती आपल्याला 108च हिरवे मूग घ्यायचं आहे. आता एक हिरव्या रंगाचं कापड देखील घ्यायचं आहे. हिरवा रंग हा बुध ग्रहाला दर्शवत असतो. आपला जर बुध ग्रह हा बळकट असेल तर मुलांच्या आयुष्यात येणारी सर्व संकटे, विघ्ने ही दूर होतात व मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. आता आपण हिरव्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. अगदी छोटासा हाता एवढा हिरव्या रंगाचा कपडा घेतला तरी पण चालेल. त्यानंतर हिरवे मूग एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. आपण आसन घेऊन बाप्पा पुढे बसायचं आहे. आता हिरव्या रंगाचा कपडा बाप्पा पुढे ठेवायचा आहे आणि हिरव्या मुगाचा एक दाणा आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एक दाणा परत आपण त्या कापडावरती ठेवायचा आहे. परत आपण एक दाणा घ्यायचा आहे. ओम गण गणपतये नमः अशा प्रकारे आपण 108 दाणे घ्यायचे आहे आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. आता हे जे काही दाणे आहे ते आपल्याला त्याची पोटलीही बांधायची आहे. त्या हिरव्या कपड्याची आपण पोटली बांधायची आहे. गणपती बाप्पाच्या चरणाजवळ ती ठेवायची आहे. आता गणपती बाप्पाला तुमच्या ज्या काही इच्छा आहे, मनोकामना आहे त्या सांगायच्या आहे. मग मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल किंवा नोकरीमध्ये त्यांना पाहिजे तसे यश मिळत नसेल किंवा मुलं चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, जे काही तुम्हाला मुलांबद्दल वाटत असेल ते तुम्ही बाप्पाला सांगायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने बाप्पावरती विश्वास ठेवून आपण सांगायचे आहे. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचे नाही. भरपूर वेळा काय होते, आपण एखादा उपाय करतो आणि त्याबद्दल आपण कुणाला तरी सांगत असतो. मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, पण प्रत्येकालाच आपल्या मुलांबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता कुठेतरी प्रभाव करते आणि मुलांची पाहिजे तशी प्रगतीही होत नाही आणि आपण जो काही उपाय करत आहोत तो उपाय देखील सफल ठरत नाही. त्यामुळे कुणालाही न सांगता आपण हा उपाय करायचा आहे. आता मुलांबद्दल सांगून झाल्यानंतर ही जी काही पोटली आहे ती बाप्पाजवळ तशीच राहून द्यायची आहे. त्यानंतर आता थोड्या वेळाने किंवा अगदी तुम्ही संध्याकाळी मुले तुमची ज्या ठिकाणी झोपतात त्यांच्या उशीखाली ही पोटली ठेवली तरी पण चालेल, किंवा जर तुमची मुले परगावी असतील तर मुले आल्यानंतर ज्या ठिकाणी जास्त वेळ राहत असतील त्या ठिकाणी आपण ही पोटली ठेवायची आहे. मग बेडरूममध्ये जास्त वेळ राहत असतील किंवा अभ्यासाची एखाद्या ठिकाणी जागा असेल तिथे जास्त वेळ बसत असतील तर तिथे देखील तुम्ही ही पोटली ठेवली तरी पण चालेल. फक्त आपल्याला एखाद्या स्वच्छ जागीच ही पोटली ठेवायची आहे. आता ही पोटली आपल्याला त्या दिवशी संध्याकाळी देखील आपण तिथेच राहून द्यायची आहे. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपल्याला ही पोटली उचलायची आहे आणि आपल्याला जवळ असणाऱ्या गणपती मंदिरामध्ये ही पोटली ठेवायची आहे. आता गणपतीचं मंदिर नसेल तर अगदी महालक्ष्मीचं मंदिर असेल, भोलेनाथांचं मंदिर असेल, प्रत्येक मंदिरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच. तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि तिथे गणपती बाप्पाजवळ तुम्ही ही पोटली ठेवायची आहे. गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण घेऊन जायच्या आहे. मग दुर्वा असेल किंवा जास्वंदाचं फूल असेल त्या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहे. त्यानंतर ही पोटली देखील गणपती बाप्पाजवळ ठेवायची आहे. गणपती बाप्पाला तुमच्या मुलांच्या ज्या काही अडचणी अडथळे आहे ते सर्व सांगायचे आहे. मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होऊ दे हे देखील तुम्ही सांगावे आणि ही पोटली आपल्याला बाप्पाजवळच ठेवून यायची आहे. तसेच तुम्ही तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. अगदी तुम्ही मनोभावे जर हा उपाय केला तर नक्कीच सफल ठरेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. धन्यवाद.